अध्ययन निष्पत्ती: नाणी व नोटा ओळखून त्यांचे सुट्टे व बंदे करता येणे. इयत्ता चौथी, विषय गणित, घटक नाणी व नोटा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रथमतः नाणी व नोटांची ओळख करून दैनंदिन व्यवहार पूर्ण करण्यासाठी नाणी व नोटांचे सुट्टे व बंदे कसे करायचे ते शिकूया. इयत्ता तिसरीमध्ये आपण शिकलो आहोत की हे नाण नाणे विशिष्ट प्रकारच्या धातूचे असतात आणि नोटा ह्या विशिष्ट प्रकारच्या कागदाच्या असतात. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे पन्नास पैशाचे नाणे आणि या नाण्यावर त्याचे मूल्य लिहिलेले आहे पन्नास पैसे. हे आहे एक रुपयाचे नाणे आणि या नाण्यावर एक रुपया असं लिहिलेलं आहे. हे नाणे आहे दोन रुपयाचे आणि ह्याच्यावर दोन रुपये असे लिहिलेले आहे. हे नाणे पाच रुपयाचे आहे आणि या नाण्यावर पाच रुपये असे त्याचे मूल्य लिहिलेले आहे. हे नाणे दहा रुपयाचे आहे आणि या नाण्यावर दहा रुपये असे त्याचे मूल्य लिहिलेले आहे. पन्नास पैसे, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये ही सर्व नाणी आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला नोटांची ओळख करून देते. सर्व नोटा नीट लक्षात ठेवा. ही पाच रुपयाची नोट आहे आणि याचे मूल्य या नोटेवर लिहिलेले आहे पाच रुपये. विद्यार्थी मित्रांनो, ही आहे दहा रुपयाची नोट आणि याचे मूल्य या नोटेवर लिहिलेले आहे दहा रुपये. ही आहे वीस रुपयाची नोट आणि ह्याचे मूल्य या नोटेवर लिहिलेले आहे वीस रुपये. ही आहे पन्नास रुपयाची नोट आणि याचे मूल्य पन्नास रुपये असे या नोटेवर लिहिलेले आहे. ही आहे शंभर रुपयाची नोट आणि याचे मूल्य शंभर रुपये असे या नोटेवर लिहिलेले आहे. ही आहे दोनशे रुपयाची नोट आणि ह्याचे मूल्य दोनशे रुपये असे या नोटेवर लिहिलेले आहे. ही आहे पाचशे रुपयाची नोट आणि या नोटेवर पाचशे रुपये असे हे तिचे मूल्य लिहिलेले आहे. एक रुपया म्हणजे पन्नास पैशाची दोन नाणी. दोन रुपये म्हणजे एक रुपयाचे एक नाणे व पन्नास पैशाचे दोन नाणे.
पाच रुपये म्हणजे एक रुपयाचे एक नाणे आणि दोन रुपयाची दोन नाणी, तसेच एक रुपयाची पाच नाणी व पन्नास पैशाची दहा नाणी होतात. दहा रुपयाचे एक नाणे म्हणजे पन्नास पैशाची वीस नाणी, एक रुपयाची दहा नाणी, दोन रुपयाची पाच नाणी व पाच रुपयाची दोन नाणी होतात. नाण्याची सुट्टी नाणी कशी करावी हे आपण शिकलो. आता आपण नोटांचे सुट्टे रुपये कसे करायचे ते पाहू. दहा रुपयाची एक नोट म्हणजे पाच रुपयाच्या दोन नोटा. वीस रुपयाची एक नोट म्हणजे दहा रुपयाच्या दोन नोटा. पन्नास रुपयाची एक नोट म्हणजे दहा रुपयाच्या पाच नोटा. शंभर रुपयाची एक नोट म्हणजे वीस रुपयाच्या पाच नोटा आणि पन्नास रुपयाच्या दोन नोटा होतात. दोनशे रुपयाची एक नोट म्हणजे पन्नास रुपयाच्या चार नोटा आणि शंभर रुपयाच्या दोन नोटा होतात. पाचशे रुपयाची एक नोट म्हणजे पन्नास रुपयाच्या दहा नोटा होतात आणि शंभर रुपयाच्या पाच नोटा होतात. दहा रुपयाचे सुट्टे म्हणजे पन्नास पैशाची वीस नाणी, एक रुपयाची दहा नाणी, दोन रुपयाची पाच नाणी, पाच रुपयाची दोन नाणी, दोन रुपयाची चार नाणी व एक रुपयाची दोन नाणी होतात. बंद नाणे सुट्टे करण्याचा सराव आपण केला आहे. तर मग आता बंद नोटेच्या सुट्ट्या नोटा कशा करायच्या त्याचा सराव करूया. पाचशे रुपयांचे सुट्टे म्हणजे दहा रुपयाच्या पन्नास नोटा, वीस रुपयांच्या पंचवीस नोटा, शंभर रुपयांच्या पाच नोटा आणि दोनशे रुपयांच्या दोन नोटा व शंभर रुपयाची एक नोट होते. श्रीमती राजश्री कुंडलिक मिसाळ, सहाय्यक शिक्षिका, जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा, गेवराई, तालुका गेवराई, जिल्हा बीड. युडायस क्रमांक सत्तावीस सत्तावीस झिरो पाच झिरो झिरो एकशे तीन. धन्यवाद.